श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान, श्री क्षेत्र सावंगा विठोबा, पोस्ट मालखेड, तालुका Chandur Railway, जिल्हा Amravati. गुढीपाडवा ते रामनवमी पर्यंत महाउत्सव. या महाउत्सवामध्ये यात्रा महोत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री पुंजाराम नेमाडे अध्यक्ष, श्री कृपासागर राऊत उपाध्यक्ष, श्री अशोक सोनवाल सचिव, श्री विनायक पाटील विश्वस्त, श्री वामन रामटेके विश्वस्त, श्री गोविंद राठोड विश्वस्त, श्री दिगंबर राठोड विश्वस्त, श्री अनिल बेलसरे विश्वस्त, श्री फुलसिंग राठोड विश्वस्त, श्री चरणदास कांडलकर विश्वस्त, श्री वैभव मानकर विश्वस्त, श्री स्वप्नील चौधरी विश्वस्त, तसेच समस्त विश्वस्त मंडळ तथा यात्रा उत्सव समित्या व समस्त गावकरी मंडळी श्री क्षेत्र सावंगा विठोबा. बाहेर गावाहून येणाऱ्या भाविक भक्तांकरिता Amravati व Chandur Railway बस स्थानकावरून बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. श्री विठोबा संस्थान उर्फ श्रीकृष्ण अवधूत बुवा संस्थान, श्री क्षेत्र सावंगा विठोबा, पोस्ट मालखेड, तालुका Chandur Railway, जिल्हा Amravati.